हाय फ्रेंड, माझं नाव संगीता आहे. माझं वय तीस वर्ष आहे. माझ्या लग्नाला पाच वर्ष झाली होती. मला एका मोठ्या घरामध्ये दिलं होतं. माझा नवरा एक छोटा बिझनेसमन होता. यामुळे आम्हाला राहण्यासाठी एका शहरामध्ये मोठा बंगला होता. मी सामान्य कुटुंबातली होती. माझ्या आईवडिलांनी मला शेतीमध्ये कष्ट करून शिकवले होते. मी दिसायला खूप सुंदर असल्यामुळे मला माझ्या नवऱ्याने म्हणजे अमितने पहिल्याच भेटीमध्ये पसंत केले होते. त्याने अनेक मुली पाहिल्या होत्या, पण त्यांच्यामध्ये त्यांनी काहीतरी दोष पाहिला होता. माझी एक मैत्रीण या शहरामध्येच राहत होती. ती माझी कॉलेजची खूपच जवळची मैत्रीण होती. ती मला सतत तिच्या घरी बोलवत असे, तर तिला कधी माझ्या घरी मी बोलवत असे. तिची तिचाही नवरा खूपच श्रीमंत होता. तो एका बँकेचा मॅनेजर होता. त्यांचं देखील घर आमच्यासारखंच मोठं होतं. एके दिवशी माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा वाढदिवस होता, म्हणून मी थोडी लवकर गेली होती. मला घेण्यासाठी मैत्रिणीचा नोकर आला होता आणि सोडण्यास सोडवण्यासाठी देखील तोच येणार होता. मोठ्या थाटामाटात मैत्रिणीच्या मुलाचा वाढदिवस आम्ही साजरा केला. नंतर तिच्याकडे खूपच तिचे फ्रेंड व तिच्या नवऱ्याचे फ्रेंड यांना भेटण्यासाठी अनेक मित्र येत होते. यामुळे आम्हाला जेवणासाठी खूपच उशीर झाला होता. रात्रीचे दहा वाजले होते. यामुळे माझी मैत्रीण मला म्हणाली, अगं ऐक ना संगीता, आज तू इथेच थांब. मी म्हणाले, नाही, माझा नवरा रात्री येणार नाही, पण तो सकाळी लवकर येणार आहे. यामुळे मी जाते आणि घरी जाऊन आराम करते. मी असं म्हटल्यावर म्हटलं तरीही तिने मला तिच्याकडे राहण्याचा आग्रह धरला होता, कारण तिला वाटायचं असाही हिचा नवरा घरामध्ये नाहीच, तो तिच्या मुलांना घेऊन बाहेरगावी गेला आहे. पण मला वाटलं ते सकाळी लवकर येतील म्हणून आपण घरी जाऊन आराम केलेला बरा राहील. शेवटी मी न ऐकल्या न ऐकल्यामुळे तिने तिच्या नोकराला गाडी घेऊन मला सोडवण्यासाठी पाठवले. सुरुवातीला गाडीमध्ये मी मागे बसले होते, पण तिचा तो अतिशय तरुण नोकर माझ्याकडे पाहून म्हणाला, मॅडम पुढे या बसण्यासाठी. तो असं म्हटल्यावर मी त्याच्याजवळ बसण्यासाठी आले. रात्रीची वेळ होती. तो गाडी अतिशय कमी स्पीडने चालवत होता, कारण त्याने मला पाहून वेगळेच चाळे सुरू केले होते. गाडीचे गिअर टाकताना तो मुद्दाम माझ्या साडीवरून हात फिरवायचा आणि माझ्याकडे पाहून स्मित हास्य करायचा. त्याचं लग्न झालं नव्हतं आणि त्याला सुंदर स्त्रियाविषयी खूप आकर्षण होतं. यामुळे गाडीमध्येच तो वारंवार माझ्याकडे पाहत होता. तो स्वभावाने अतिशय चांगला होता, पण त्याला तो नाद होता. मला वाटलं आपल्या मैत्रिणीशी असंच वागत असेल का, असा प्रश्न मला पडला होता आणि एक दिवस मी माझ्या मैत्रिणीलाही विचारणार होते. त्याने गाडीमध्येच मला बराच वेळ त्या कामासाठी गरम केले होते. असंही माझा नवरा मला फारसा वेळ देत नव्हता. यामुळे मी त्याच्याकडे आकर्षित झाले होते. त्याने मला घरी आणल्यावर तो मला म्हणाला, मी थोडा वेळ आज आज इथे थांबतो, तुमच्याजवळ थांबतो. तो असं म्हटल्यावर माझी त्याला नाही म्हणायची हिंमत झाली नाही, कारण मला त्याने त्या कामासाठी खूपच उत्तेजित केले होते. शिवाय तो दिसायला अतिशय तरुण असल्यामुळे मलाही वाटलं थोडी याच्याकडून आपण मजा करून घ्यावी. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. तो आमच्या हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसला होता. मी त्याच्याकडे चहा बनवला मी त्याच्यासाठी चहा बनवला आणि साडी बदलण्यासाठी दुसऱ्या रूममध्ये गेले. पण तो माझ्या मागे हळूच आला आणि मी काय करते तो पाहत होता.
थोड्या वेळाने मी गाऊनवर बाहेर आले तर त्याला माझ्याकडे पाहून आणखीच भळ चढलं होतं. मी त्याला म्हणाले, माझा नवरा रात्रभर येणार नाही. तो माझ्या मुलांना घेऊन गावाकडे गेलेला आहे. तुम्हाला थोडा वेळ थांबायचं असेल तर थांबा. मी असं म्हटल्यावर तो अतिशय खुश झाला आणि त्याला कळून चुकलं की आपल्या आपल्याला कोणत्या कामासाठी थांबायला सांगितलं आहे ते. मी जेव्हा कप घेण्यासाठी खाली वाकले तेव्हा तो माझ्या मागे पाहून पोपटावरून हात फिरवत होता. तो चांगलाच उभा राहिला होता. काही वेळात त्याने मला दोन्ही हाताने उचललं आणि आमच्या बेडवर आणून टाकलं. त्याला जे हवं होतं ते काम त्याने जोरात सुरू केलं होतं. नवऱ्यापेक्षा त्याचा तो मोठा असल्यामुळे त्यामुळे मला खूप त्रास होत होता. जेवढा त्रास होत होता तेवढी मजाही यायची. यामुळे मी तो त्रासही सहन करत होती. पहाटेपर्यंत त्याने माझा उपभोग घेतला. शेवटी पहाट झाल्यावर तो दमला आणि म्हणाला, मॅडम, येतो मी आता. तुमचा नवरा येईल आणि आमच्या मालकीनबाई म्हणजे तुमची मैत्रीणही माझी वाट पाहत असेल. जाताना तो असं म्हटल्यावर मी ओळखून घेतलं की आपल्या मैत्रिणीलाही असंच काहीतरी करत असेल. एक दिवस मी तिला फोन लावला आणि याविषयी सर्व काही सांगितले. तेव्हा ती म्हणाली, त्याचा आणि माझं खूप जुनं नातं आहे आणि तो मला खूप खुश ठेवतो. माझा नवरा सतत बाहेर असतो आणि तो माझ्याकडे पाहिजे तसं लक्ष देत नाही. म्हणून हा लवकर मला उपयोगी पडतो, हा नोकरच मला उपयोगी पडतो. तो तुझ्याशी त्या दिवशी काही विचित्र वागला नाही ना? तिच्या या वाक्यावर मी तिला काहीही बोलले नाही, कारण तिचा आणि त्याचं नातं काय आहे हे मला फक्त जाणून घ्यायचं होतं. पण त्या दोघांच्या नात्यामध्ये तिच्या नोकरांनी माझा त्या दिवशी खूपच उपभोग घेतला होता आणि मला त्या दिवशी समाधानी करून.